<laughs> हाय,
बंड्या, पाणी काढलंय, ते थंड व्हायच्या आधी उठ आणि पटापट आंघोळ करून घे. चल.
हा अंघोळ आयडिया. अले आई, उठलो असतो ग, पण माझी बॉडी आहे ना ती नाही म्हणते.
काय?
अले खरंच आई, तुला नाही माहीत, माझी बॉडी आहे ना ती माझ्याशी बोलते.
हो का?
खोटं वाटतं? थांब मी तुला दाखवतो. अले माझी बॉडी, मला सांग तुला आज आंघोळ करावीशी वाटतेय का? नाही बोलली.
बर.
अले माझ्या गोदगोद हाता, आज तुला आंघोळ करावीशी वाटतेय का ले? आई बघ, माझा गोदगोद हात पण नाही बोलतो.
बर.
अले माझ्या डुंगू, तुला आंघोळ करावीशी वाटते का ले? नाही बोलतो.
अगं बाई बंड्या, माझं लाटणं माझ्याशी बोलतंय.
आई, तुझं लाटणं तुझ्याशी बोलतो?
हो. काय? कोणाला? बंड्याला? काय फटके? कुठे? हातावर, पायावर, पाठीवर पण, आणि कुठे? अ, डुंगूवर. अच्छा, थोबाडीत, दोन थोबाडीत.
ओ my God.
अरे कुठे गायब झाला हा बंड्या?
अले आई, माझी बॉडी हो बोलली, मी आंघोळ करतोय.
लाटणं बोलतंय.